विद्यार्थी मित्र, आपण इयत्ता बारावी मधील भूगोल या विषयातील प्रात्यक्षिक भाग पाहत आहोत. भूगोलाचे प्रात्यक्षिक, त्याच्यामध्ये यापूर्वी आपण चार प्रात्यक्षिक पाहिलेली आहेत, त्याचे व्हिडिओही आपण पाहिलेले आहेत, तो गणिती भागही सोडवलेला आहे. आपण प्रात्यक्षिक क्रमांक चार मध्ये विदा विश्लेषण, गुणानुक्रम सहसंबंध, स्पियरमॅनच्या पद्धतीद्वारे गुणानुक्रम आणि सहसंबंध कशा प्रकारचा आहे, त्याचा निष्कर्ष काय, हे आपण गणित सोडवलं आणि त्याचा निष्कर्ष सुद्धा काढला. आज आपण प्रात्यक्षिक क्रमांक पाच विदा सादरीकरण विभाजित वर्तुळ काढणे, तर हा भाग अभ्यासणार आहोत. विभाजित वर्तुळ काढणे. तर विभाजित वर्तुळ काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, उद्दिष्ट कोणती आहेत, विभाजित वर्तुळ काढण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे, विभाजित वर्तुळाचे गुण कोणते, फायदे कोणते किंवा दोष कोणते आहेत, म्हणजे त्याचे तोटे कोणते आणि विभाजित वर्तुळाचा उपयोग काय आहे. तर हे आपण एक थोडक्यात त्या विभाजित वर्तुळाची असणारी जी माहिती आहे तर ती माहिती आपल्याला थोडक्यात पाहायची आहे. म्हणजे कशा प्रकारे असतो पहा, आपल्याकडे एक जुनी म्हण आहे की एका चित्रात हजारो शब्द असतात. म्हणजे छोट्या छोट्या काही म्हणी असतात, पण त्या म्हणींच्या मध्ये लपलेला जो मतितार्थ असतो हा मतितार्थ खूप मोठा असलेला आपल्याला आढळतो. आणि त्यामुळं या ठिकाणी सुद्धा आपल्याला जी माहिती आपण मिळवलेली असते, म्हणजे आपण केलेल्या माहितीचं जे विश्लेषण आहे सुपद्धतीने आपल्याला सादर करता आले पाहिजे, म्हणजे ते सांगता आले पाहिजे, ते सादर करता आले पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपण रेषीय, दंडीय आलेख म्हणजे त्याला स्तंभालेख वगैरे म्हणतो आणि विभाजित वर्तुळ, तर याचा आपण वापर करतो आणि ती माहिती सुयोग्य पद्धतीनं सादर करत असतो. त्यामुळे एका दृष्टिक्षेपात निष्कर्ष समजणे आपल्याला सहज सोपे जाते. उदाहरणार्थ पहा, लोकसंख्येचे मनोरे. जेव्हा आपण लोकसंख्या वयोगटानुसार सांगतो, लोकसंख्या भाग दोन मध्ये आपण हे पाहिलेलं आहे लोकसंख्येचे मनोरे, तर त्याच्यामध्ये आपल्याला लोकसंख्या मनोऱ्यामध्ये वय, लिंग या माहितीचा वापर आपण करू शकतो. त्यानंतर उत्पन्न असेल तर आपण रेषीय रेषा आलेखाच्या द्वारे तो दाखवता येतो, किंवा एखाद्या प्रदेशातलं आयात असेल, निर्यात असेल तर आपल्याला विभाजित किंवा संयुक्त स्तंभालेखाच्या द्वारे आपल्याला ते दाखवता येते. प्राथमिक श्रेणीचे व्यवसाय, द्वितीय श्रेणीचे व्यवसाय, तृतीय श्रेणीचे व्यवसाय हे दाखवत असताना आपण त्या लोकसंख्येची विभागणी दाखवत असतो आणि त्याच्यामध्ये आपण संयुक्त स्तंभालेखाच्या द्वारे आपण हे दाखवता येतं. तशाच प्रकारे आपण विभाजित वर्तुळ सुद्धा काढता येतो. पहा, आपल्या थेरीचं जे पहिला टॉपिक आहे, जे पाठ्यपुस्तकातील जे पहिलं प्रकरण आहे त्याच्या पहिल्याच प्रकरणाच्या सुरुवातीला तुम्हाला विभाजित वर्तुळ दिलेलं आहे. बघा काय दिलेलं आहे, तर पहिल्या वर्तुळामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की जागतिक पातळीवरती खंडांतर्गत भूमीची टक्केवारी दिली, म्हणजे प्रत्येक खंडाने किती टक्के जमिनीचा भाग व्यापलेला आहे. आणि त्याच्याबरोबर दुसरं दिलंय की त्या खंडामध्ये असणाऱ्या लोकसंख्येची विभागणीची टक्केवारी दिलेली आहे. आणि तिथंच आपल्याला विविध रंगाचा असणारा विभाजित वर्तुळ हा पाहायला मिळाला किंवा तुम्ही अभ्यासलेला आहे. पण तो काढायचा कसा हे आपण आज पाहणार आहोत. आता या विभाजित वर्तुळाचा उद्देश काय असतो, तर दिलेली सांख्यिकीय माहिती विभाजित वर्तुळाद्वारे आपल्याला दर्शवायचा असतो. उद्देश उद्दिष्ट काय आहे, तर नकाशामध्ये विविध प्रकारची आकडेवारी व त्याचे उपघटक दर्शवण्यासाठी विभाजित वर्तुळाचा उपयोग केला जातो आणि हे समजून घेणे. शिवाय आकृतीवरून सांख्यिकीय माहितीचे सविस्तर वर्णन करणे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे विभाजित वर्तुळात दर्शवलेल्या विधेचे विश्लेषण करणे. तर हा हे उद्दिष्ट विभाजित वर्तुळ तयार करण्याच्या पाठीमागचं आहे. विभाजित वर्तुळामध्ये विशिष्ट प्रमाणाचे एक वर्तुळ तयार करून त्यामध्ये विविध भौगोलिक घटकाची आकडेवारी, शेती उत्पादने, विविध स्तोत्राखालील जलसिंचन क्षेत्र, आर्थिक उत्पादने अशा विविध प्रकारच्या टक्केवारीची किंवा माहितीची काही विविध भौगोलिक घटकांची आकडेवारी आपण विभाजित वर्तुळाच्या पद्धतीने दर्शवता येते. तर हे विभाजित वर्तुळ तयार करण्यासाठी आपल्याकडे कोणते साहित्य आवश्यक आहे हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे, नाहीतर विभाजित वर्तुळ आपण तयार करायला लागणार आणि तुमच्याकडे ते साहित्यच उपलब्ध नसणार. तर त्याच्यासाठी आपल्याला दिलेली सांख्यिकीय माहिती म्हणजे एखादं उदाहरण पाहिजे, सांख्यिकीय माहिती पाहिजे, पेन्सिल, प्रमाणपट्टी, कोनमापक, कंपास आणि कागद. तर या गोष्टी आपल्याला विभाजित वर्तुळ तयार करण्यासाठी लागणार आहेत. तर चला आपण एक उदाहरणच पाहूयात आणि विभाजित वर्तुळ तयार करूयात. यामध्ये सुरुवातीला काही गुण आहेत. विभाजित वर्तुळाचे फायदे काय आहेत, तर माहितीची तुलना करता येते, म्हणजे एकाची तुलना दुसऱ्याशी आपण करता येते. विभाजित वर्तुळाचे गुण, कोणत्याही प्रकारची आकडेवारी त्या वर्तुळामध्ये समजण्यास सोयीस्कर असते. विशिष्ट प्रदेशातील अंशात्मक आकडेवारी समजण्यास मदत होते. तिसरा आहे एखाद्या विशिष्ट प्रदेशातील लोकसंख्या, शेतीतील पिकांचे उत्पादन, भूमी उपयोजन इत्यादी घटकांचे वर्गीकरण करता येते. विभाजित वर्तुळ विशिष्ट प्रमाणाचा आकाराचा बनवला जातो. पाच, विभाजित वर्तुळ तयार केल्यानंतर आकडेवारीची तुलना करता येते. आणि सहा, या वर्तुळामध्ये अंशात्मक आकडेवारी योग्य पद्धतीने दर्शवता येते. हे याचे आपल्याला गुण असलेले आढळतात किंवा याचे फायदे असलेले आढळतात. या गुणांच्या बरोबर किंवा या फायद्यांच्या बरोबर याच्यामध्ये काही तोटे किंवा दोष असलेले आढळतात. ते कोणते? तर यामध्ये विभाजित वर्तुळामध्ये एखाद्या प्रदेशाचा नकाशा तयार करावयाचा असेल तर विशिष्ट प्रमाण घेतले जाते, त्यामुळे प्रदेशाच्या आकारात विकृती निर्माण होते. दुसरा तोटा किंवा दोष आहे, या वर्तुळामध्ये फक्त एकाच घटकांची आकडेवारी दर्शवता येते, त्यामुळे काही महत्त्वाचे घटक दर्शवता येत नाहीत. उदाहरणार्थ बघा, आपल्याला यामध्ये एखाद्या जिल्ह्यातील पिकाच्या खालील असणारे क्षेत्र, फक्त क्षेत्र दर्शवता येतं किंवा एखाद्या पिकाचे म्हणजे एखाद्या प्रदेशामध्ये विविध पिकांचे असणारे उत्पादन, फक्त उत्पादनच याच्यामध्ये दर्शवता येतं. क्षेत्र आणि उत्पादन दोन्ही एकत्र दर्शवता येत नाही, म्हणजे एकच घटक एकच आकडेवारी याच्यामध्ये दर्शवता येते. शिवाय एकदा तयार केलेल्या वर्तुळामध्ये पुन्हा बदल करता येत नाही. तर अशा प्रकारे याचा दोष असलेला आढळतो. या विभाजित वर्तुळाचा उपयोग पाहिला तर विभाजित वर्तुळ तंत्राचा वापर साधारणपणे कृषी विभाग, जलसंपदा विभाग, जिल्हा सांख्यिकीय विभाग, भूगोल विषयाचे विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, संशोधक इत्यादी क्षेत्रामध्ये अंशात्मक आकडेवारीचे विश्लेषण करण्यासाठी विभाजित वर्तुळाचा उपयोग केला जातो. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली एक उदाहरण आहे आणि विभाजित वर्तुळ काढण्याची जी पद्धती आहे ती आपण समजून घ्यायची आहे. बघा, उदाहरण दिलेलं आहे. खालील सांख्यिकीय माहिती विभाजित वर्तुळाद्वारे दर्शवण्यासाठी त्या माहितीचा विचार करून खालील पायऱ्यानुसार आकृती काढा. आपल्याला पायऱ्या सुद्धा पाहायच्या आहेत आणि उदाहरण सुद्धा तशा प्रकारे समजून घ्यायचं आहे. प्रश्न काय आहे? सातारा जिल्ह्यातील विविध पिकाखालील क्षेत्र, एका कॉलम मध्ये पिके दिलेत, अन्नधान्य, कडधान्य, ऊस, तेलबिया आणि इतर पिके दिलेत. आणि दुसऱ्या कॉलम मध्ये काय दिले तर क्षेत्र हजार हेक्टर्स मध्ये दिले. अन्नधान्य हे सातारा जिल्ह्यातील एकूण असणाऱ्या पिकाखालील क्षेत्रापैकी बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन क्षेत्रामध्ये अन्नधान्याचं उत्पादन घेतलं जातं. कडधान्याचं पाच हजार सहाशे एकोणतीस पॉईंट नऊ टक्के क्षेत्रामध्ये कडधान्याचं उत्पादन घेतलं जातं. दोन हजार सातशे सेहेचाळीस पॉईंट आठ टक्के क्षेत्रामध्ये म्हणजे हजार हेक्टर्स मध्ये ऊसाचं उत्पादन होतं, म्हणजे ऊसाचं क्षेत्र असलेलं आपल्याला आढळतं. सहा हजार सहाशे सहा हजार सहाशे पंच्याऐंशी पॉईंट चार हजार हेक्टर्स मध्ये तेलबियाचं पीक असलेलं आढळतं. आणि इतर जी पिकं आहेत तर या इतर पिकाच्या पिकाचं क्षेत्र सुमारे चौदा हजार सातशे सोळा पॉइंट एक हजार हेक्टर्स असलेलं आढळतं. आता अशा प्रकारचं तुम्हाला उदाहरण दिलं जातं. या उदाहरणाच्या साहाय्याने आपल्याला विभाजित वर्तुळ तयार करायचं आहे. तर त्याची पहिली पायरी काय आहे, तर दिलेल्या विविध घटकांच्या आकडेवारीची बेरीज करा. ही जी आकडेवारी दिलेली आहे पिकांची, तर याची इथं खाली आपण एकूण करायची आहे. आता एकूण बेरीज इथं केली बघा, प्रत्येक प्रत्येक घटक बहात्तर हजार चारशे शहात्तर पॉइंट पाच याची बेरीज सुरुवात बेरीज केली. आता बेरजेनंतर दुसरी पायरी काय करायची आपल्याला, तर खाली दिलेल्या सूत्राचा वापर करून उपविभागाचे अंशात्मक मूल्य काढायचे आहे. सूत्र काय आहे बघा, उपघटकाचे अंशात्मक मूल्य म्हणजे प्रत्येक अन्नधान्य, कडधान्य, ऊस, तेलबिया आणि इतर पिके या प्रत्येक उपघटकाचे अंशात्मक मूल्य आपल्याला काढायचं आहे. आणि याचं सूत्र काय आहे, अंशात्मक मूल्य बरोबर एका उपघटकाचे मूल्य भागिले एकूण उपघटकाची बेरीज गुणिले तीनशे साठ. तर गुणिले तीनशे साठ का घेतले, तर वर्तुळ हा तीनशे साठ अंशाचा असतो. आता या सूत्रामध्ये आपल्याला किमती घालायच्या आहेत. काय किमती घालायच्या आहेत, तर एका उपघटकाचे मूल्य, एक म्हणजे कुठलाही एक उपघटक. आता पहिला उपघटक अन्नधान्य, अन्नधान्यात किती आहे तर बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉइंट तीन. तर या ठिकाणी आपल्याला ते घ्यायचं आणि त्याला भागिले हे असणारी जी बेरीज आहे ही बेरीज आणि गुणिले तीनशे साठ करून हे कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता पायरी क्रमांक तीन आहे. तीन काय आहे, तर आपल्याला दिलेल्या कागदावर कागदाच्या आकारानुसार वर्तुळाची त्रिज्या ठरवा. म्हणजे जो कागद आपल्याला पुरवला असेल विभाजित वर्तुळ काढण्यासाठी, तर त्या कागदाचा अंदाज घेऊन आपल्याला अगदी कागदापेक्षा खूप मोठा अवाढव्य वर्तुळ नसावा किंवा अगदी कागदापेक्षा खूप लहान कुठंतरी कोपऱ्यात तो वर्तुळ काढलेला आहे असाही नसावा. दिलेल्या कागदाच्या आकारमानानुसार आपण वर्तुळाची त्रिज्या ठरवायची आहे आणि तसा एक वर्तुळ काढायचा आहे. चौथी पायरी आहे कोनमापकाच्या साहाय्याने आलेल्या अंशात्मक मूल्याप्रमाणे कोन वर्तुळावर चिन्हांकित करा व वर्तुळ विभाजित करा. म्हणजे जे आपण अंशात्मक मूल्य काढणार आहे ते येणाऱ्या अंशात्मक मूल्याचा एक कोन आपल्याला काढून पूर्ण वर्तुळ हा विभाजित करायचा आहे. पाचवी पायरी आहे प्रत्येक घटक समजण्यासाठी प्रत्येक विभागाला वेगवेगळ्या रंगाने रंगवा अथवा छायांकित करा. म्हणजे अन्नधान्य कडधान्य, ऊस, तेलबिया, इतर पिके ही वेगवेगळी दाखवण्यासाठी त्याला आपण वेगवेगळ्या रंग देऊ शकतो किंवा पेन्सिलच्या साहाय्याने वेगवेगळ्या प्रकारच्या छायांकन करू शकतो. म्हणजे त्याच्यामध्ये उभ्या रेषा, आडव्या रेषा, चेक्स काढणे, अधिक चिन्ह करणे, गुणिले चिन्ह करणे, डॉट देणे किंवा पोकळ गोल छोटे छोटे काढणे, तर असं छायांकन आपण करू शकतो. आणि पायरी क्रमांक सहा, काढलेल्या विभाजित वर्तुळाला शीर्षक द्यायचं आहे, त्याची सूची तयार करायची आहे. प्रत्येक रंग कोणता दाखवतो किंवा तुम्ही केलेलं जे छायांकन आहे छायांकन आहे तर हा भाग काय दाखवतो, काय दर्शवतो ही सांगणारी सूची तयार करायची आहे. तर हेच गणित आपण सोडवून पाहूयात. चला, तर उदाहरण घेतलेलं आहे. आपल्याला अन्नधान्याचे अंशात्मक मूल्य किती आहे, बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन भागिले या सर्वांची बेरीज किती, बहात्तर हजार चारशे शहात्तर पॉईंट पाच गुणिले तीनशे साठ. आपण ह्याचं कॅल्क्युलेशन केलं म्हणजे बेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट तीन ला बहात्तर हजार चारशे शहात्तर पॉईंट पाच ने भागलं येणारा भागाकार गुणिले तीनशे साठ हे जर केलं तर तुम्हाला या ठिकाणी उत्तर दोनशे बारा पॉईंट शून्य अंश मिळतं. अशा प्रकारे प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन करायचं. इथं अन्नधान्याचं फक्त तुम्हाला काढून दिलेलं आहे. अशा पद्धतीनं कडधान्याचं करायचं. कडधान्याचं करत असताना काय करायचं तर पाच हजार सहाशे एकोणतीस पॉईंट नऊ भागिले बहात्तर हजार चारशे शहात्तर पॉईंट पाच असं करायचं गुणिले तीनशे साठ हे कॅल्क्युलेशन करून त्याचं उत्तर अठ्ठावीस पॉईंट शून्य आलेलं आहे. असे कॅल्क्युलेशन करून येणारे जे अंशात्मक मूल्य लिहायचं त्याची बेरीज तीनशे साठ आलं तर केलेलं कॅल्क्युलेशन आपलं बरोबर आहे. तर अशा प्रकारे हे कॅल्क्युलेशन करायचं आहे, म्हणजे भागाकार आणि त्याचा गुणाकार करायचा. आणि हे झाल्यानंतर आपल्याला दिलेल्या कागदावरती विशिष्ट त्रिज्या घेऊन आपण असा एक गोल किंवा वर्तुळ काढायचा आहे. आणि हा वर्तुळ काढल्यानंतर आपलं किती अंशात्मक आलंय तर अन्नधान्याचे किती आलंय, दोनशे बारा आलेलं आहे. तर इथं या वर्तुळामध्ये दोनशे बारा अंशाचा एक कोन टाकायचा आहे आणि तिथं इथं निळ्या रंगाने फेंट तो भाग दर्शव. हे छायांकन आपण नंतर करायचं, अगोदर आपण सगळे कोन टाकून घ्यायचे. त्यानंतर दुसरा कोणता आहे तर दुसरा या ठिकाणी पाच हजार सहाशे एकोणतीस आहे. इथं गुलाबी रंगाचा पाच हजार सहाशे एकोणतीस किती आहे, अठ्ठावीस. तर या ठिकाणी अठ्ठावीसचा कोन टाकायचा आहे. अठ्ठावीसचा कोन टाकलेल्या रेषेवरती कोनमापक ठेवून पुढे आपण ऊसाचं जे क्षेत्र आहे दोन हजार सातशे सेहेचाळीस पॉईंट आठ, इथं ऊसाचं क्षेत्र आपलं चौदा अंशात्मक मूल्य आलंय? तर चौदाचा आपल्याला कोन टाकायचा आहे. चौदाचा कोन टाकलेल्या रेषेवरती कोनमापक ठेवून उरलेला जो तेलबियाचा जो भाग आहे तर हा तेलबियाचा भाग सहा हजार सहाशे पंच्याऐंशी पॉईंट चार आहे. तर त्या ठिकाणी आपण तेहतीस अंशाचा कोन टाकायचा आहे आणि तेहतीस अंशाचा कोन टाकलेल्या रेषेवरती कोनमापक ठेवून आपण इतर पिकं जी आहेत चौदा हजार सातशे सोळा पॉईंट एक याचा आपल्याला अंशात्मक मूल्य आले त्र्याहत्तर, हे त्र्याहत्तर या ठिकाणी शिल्लक राहतं. म्हणजे एवढा त्र्याहत्तर हा भाग इथं आपल्याला पुढे घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण कोन टाकून झाल्यानंतर आपल्या कोना वर्तुळाचं विभाजन झालं. हे विभाजन झाल्यानंतर प्रत्येक भाग आपल्याला वेगळ्या प्रकारच्या शेडिंग करायचा आहे किंवा त्याला वेगळ्या प्रकारच्या रंगछटा द्यायची. तर अशा प्रकारे आपण विभाजित वर्तुळ काढून तसंच एक सरावासाठी तुम्हाला एक उदाहरण पुढचं दिलेलं आहे. पहा, हे उदाहरण सुद्धा तुम्ही तुम्हाला सोडवून देणार आहे. खालील सांख्यिकीय माहिती विभाजित वर्तुळाच्या साहाय्याने दर्शवा. प्रश्न क्रमांक दोन, राज्यातील रस्ते बांधणी किलोमीटरमध्ये. एका कॉलममध्ये रस्त्यांचा प्रकार दिलेला आहे, दुसऱ्या कॉलममध्ये रस्ते बांधणी किलोमीटरमध्ये दिलेली आहे. तर यामध्ये आपल्याला राष्ट्रीय महामार्ग किती किलोमीटर लांबीचे आहेत, राज्य महामार्ग, प्रमुख जिल्हा मार्ग आणि इतर जिल्हा मार्ग अशी आकडेवारी दिलेली आहे. तर आपलं असणारं पायरी दुसरी, खालील सूत्राचा वापर करून त्याचं अंशात्मक मूल्य काढायचं आहे आपल्याला. त्याचं सूत्र काय आहे? उपघटकाचे अंशात्मक मूल्य बरोबर एका उपघटकाचे मूल्य भागिले एकूण उपघटकांची बेरीज गुणिले तीनशे साठ. आता या ठिकाणी आपण बेरीज आपल्याला करायची आहे खाली, तर खाली बेरीज या ठिकाणी करायची आहे. इथं जो बेरजेचा भाग आहे तर हा बेरीज किती आहे? तर एकोणतीसशे सत्तर, तीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस याची बेरीज तुम्ही करायची आहे. टोटल इथं किती येतं हे आपल्याला पाहायचं आहे. तर यामध्ये आपल्याला टोटल एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावन्न इतकी याची टोटल आलेली आहे. आता ह्या सूत्रामध्ये आपण किमती घालूयात आणि किमती घालून हे आपण सोडवूयात. उपघटकाचे अंशात्मक मूल्य बरोबर या ठिकाणी एका उपघटकाची जी मूल्य आहे हे एका उपघटकाचं मूल्य किती पहिलं घेतलं दोन हजार नऊशे सत्तर भागिले एकूण उपघटकांची बेरीज किती तर एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावन्न गुणिले तीनशे साठ हे याचं किम आपण अंक आकडेवारी त्याच्यामध्ये सूत्रामध्ये घातली आणि त्याचं कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला भागाकार करून शून्य पॉईंट शून्य सोळा हे उत्तर मिळतं. त्याला तीनशे साठ न गुणल्यानंतर पाच पॉईंट ऐंशी हे उत्तर आपल्याला मिळतं. म्हणजे राष्ट्रीय महामार्ग याचं जे अंशात्मक जी किंमत आहे ही अंशात्मक किंमत आपल्याला या ठिकाणी म्हणजे पाच पॉईंट एक्क्याऐंशी इतकी मिळालेली आढळते. तर याच पद्धतीनं आपण राज्य महामार्ग, त्यानंतर प्रमुख जिल्हा मार्ग, इतर जिल्हा मार्ग आणि ग्रामीण रस्ते यांचं अंशात्मक मूल्य इथं काढून घेतलेलं आहे. मी कॅल्क्युलेशन करून हे अंशात्मक मूल्य काढलेलं आहे आणि या मूल्यांचं आपल्याला टोटल जर केली तर टोटल आपल्याला तीनशे एकोणसाठ पॉईंट शहात्तर अशी यामध्ये येते. आणि अशा पद्धतीचं आपण एक वर्तुळ काढायचं आहे. त्या वर्तुळामध्ये हे विविध जे मूल्य आहे हे मूल्य दर्शवायचं आहे आणि त्या वर्तुळाचं विभाजन करायचं आहे. वर्तुळाला वेगवेगळ्या प्रकारची आपण रंगछटा देऊ शकता किंवा त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं छायांकन करू शकता आणि छायांकन केल्यानंतर त्याची जी रस्त्यांची बांधणी किलोमीटरमध्ये जी आहे ते अंक त्याच्यामध्ये लिहायचे आहेत, त्याची सूची तयार करायची, वरती त्याला शीर्षक द्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे गणित मी कॅल्क्युलेशन करून दिलेलं आहे, याचा विभाजित वर्तुळ तुम्ही तयार करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला मी काही उदाहरणंही सोडवायला देणार आहे. अगदी पाठ्यपुस्तकामध्ये दिलेली जी उदाहरणं आहेत तर तीच उदाहरणे आहेत, तर ती तुम्ही सोडवायची आहेत. हा प्रश्न तिसरा, खालील विधेचे विभाजित वर्तुळ काढा व आपले निष्कर्ष लिहा. भारताची भारतातील विविध देश प्रदेश याच्यामध्ये होणारे निर्यातीची टक्केवारी आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, एका प्रदेशातील किती पर्यटक विविध गंतव्यवस्थांना गेले, त्यांचे वितरण खालील माहितीत दाखवलेले दाखवते. विविध दिलेल्या विधेला विभाजित वर्तुळाद्वारे दाखवा आणि विधेचे विश्लेषण करा. इथं आपल्याला अभयारण्य, प्राणी संग्रहालय, ऐतिहासिक स्मारके, पार्क, संग्रहालये, कलादालन, नद्यांचे आणि समुद्र किनारे जे दिलेले आहेत, पर्यटकाचा भाग येत आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, खालील विधा शहरातील भूमी उपयोजनाचे वर्गीकरण दर्शवते. विभाजित वर्तुळ वापरून विधेचे सादरीकरण करा, विधेचे विश्लेषण करा, भूमी उपयोजन आणि भूमीची टक्केवारी आहे. तर आता आपण दोन उदाहरणे सोडवलेली आहेत. विभाजित वर्तुळ सुद्धा कशा प्रकारे काढायचं आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. तर ही तीन ही उदाहरणे तुम्ही तुमच्या वहीत सोडवायची आहेत. धन्यवाद. अशा प्रकारे आपला प्रात्यक्षिक पाचवं विधा सादरीकरण विभाजित वर्तुळ तयार करणे, तर हा आपण वर्तुळ या ठिकाणी दोन उदाहरणे मी तुम्हाला स्पष्ट केलेली आहेत आणि तीन उदाहरणे तुम्ही त्याच प्रॅक्टिस वजाटी सोडवायची आहेत. धन्यवाद.